शेतकऱ्याच्या कष्ट लिहिलं रे कपाळी. कशी होणार रे शेतकऱ्याची दिवाळी? दिवाळी असताना आम्ही शेतात राहतो, राबतो. आमची घरची लक्ष्मी दिवाळीच्या वेळेस दिवे लावत नाही, वावरात दिवे लावते दादा. कायचे? कामाचे. कारण दिवे लावाले तेलच नाही आहे. कारण या सरकारनं 140 रुपये किलो तेल ठेवलं आणि 3000 रुपये सोयाबीन दादा रे. कसे लावणार दिवे? कशी होणार आमच्या घरची दिवाळी साजरी? हा? सरकार मायबाप म्हणे, यंदाची दिवाळी लय साजरी होणार बापा तुमची. म्या म्हटलं आता सरकार पाठवते आणि माया पुरा महाराष्ट्रातला शेतकरी म्हणत होता, आता देवाभाऊ सुधरले, प्रकाश पडला त्याच्या डोक्यात. आता शेतकऱ्याले 18,500 रुपये नापिकीचे देते, बागायतवाल्याले 25-26 देते आणि फळबागावाल्याले, वलितवाल्याले 35-36 हजार रुपये देते. आम्ही लय खुश झालो होतो, आम्ही लय खुश झालो होतो. वाट पाहून राहिलो बापा, वाट पाहून राहिलो. दिवाळी गेली, दिवाळीचा दुसराही दिवस आला, तिसराही दिवस आला, अजून देवाभाऊनं एक खडकू नाही पाठवला दादा. सांग, एक खडकू नाही पाठवला. आणि म्हणते काय, दिवाळी साजरी होणार तुमची. आमची दिवाळी काय, आमची दिवाळी साजरी झाली नाही, आमच्या दिवाळी साजरी होणार नाही. जोपर्यंत मालाले भाव भेटणार नाही तोपर्यंत देणार नाही आणि होणार नाही दादा रे. माया म्हणणं सरकारला एकच आहे दादा, तुझ्या खरडचे 18,000, 18,500 नाही पाहिजे, तुझी कर्जमाफी नाही पाहिजे रे दादा. फडणवीस भाऊ, शेतकऱ्याच्या मालाले भाव दे रे दादा, शेतकऱ्याच्या मालाले भाव दे. अरे पहिले माया बाप, जेव्हा मी लहानसा होतो तेव्हा माया पहिले बाप, माया 20-22 वर्षाच्या अगोदर माया बाप पहिले 3000 रुपयानं सोयाबीन विकत होता. मी मार्केटात जात होतो तुरू तुरू त्याच्या मागं बंडी संग. तर माया बाप पहिले 3000नं सोयाबीन विकत होता. तूर पहिले 5 ते 6 हजार रुपयाने विकत होता. कापूस हे पहिले 5 ते 6 हजार रुपयाने विकत होता. माझी एकची गोष्ट आहे दादा, माझा बाप विकत होता पहिले. आता माझ्या 30 वर्षाचं वय झालं, माझ्या बाप मरून गेला. आता त्याचं पोरगही त्याच भावात विकून राहिलं दादा. विचार करा, म्हणजे 15-16 वर्षाच्या अगोदर 3000 रुपये सोयाबीनले भाव होता दादा, आताही तोच आहे रे. सांग कसं जगाव तू सांग दादा. सरकारले माय म्हणणं आहे काय, देवा बापा, देशील तर राजा चांगलं दे, नाही तर देऊ नको. आणि भीक काही वाटू नको. भीक देत असन तर राजा आमचे कपडे फाटलेले आहे रे, ते भीक सांडन त्याच्यातून आणि ते पचणार नाही आम्हाले. त्याच्यापेक्षा तुम्हाला बरं बरं पचते, कारण तुम्हाला 70,000 करोडाचा घापला पचते, 20-20 करोडाचा घापला पचते, पण आमच्या शेतकऱ्याले तुमचे दोन टिकल्या आणि तीन टिकल्या पचत नाही रे. कारण आम्ही शेतकरी कष्टाचं खातो, घामाचं खातो, जिथं लात मारतो तिथं पाणी काढतो रे दादा. पण आम्ही असं केलं नाही रे. फडणवीस भाऊ, तू लाडकी बहीण काढली, लाडका भाऊ काढला, काय देव काढलं तेव दे जाणं. अरे काहीच गरज नाही रे तुला योजना काढायची आणि काही द्यायची बायकाले पैसे रे. त्या 2-3 हजाराच्या ठिकाणी अजून 3,000 वाढवले असते ना सोयाबीनले, 6,000 झाले असते ना. तुला लाडक्या बहिणीला द्यायची काहीच गरज नाही रे. त्याचे नवरे पोसते रे त्याले, दिवाळीले साड्या आणते, सगळ्या गोष्टी आणते रे. तुझ्या 1500च्या माता नाही रे शेतकरी भाऊ, देवा भाऊ, तुझ्या 1500 माता नाही रे देवा भाऊ. कारण तू आता आता लाडका भाऊ झाला, तू आता आता लाडका भाऊ झाला. आम्ही तर पहिल्यापासून लाडके नवरे आहे, पहिल्यापासून पोसतो त्याले. आणि ते एका 1500 रुपयानं का माया बायकोची, का माया शेतकऱ्याच्या बायकोची दिवाळी नाही साजरी होणार रे दादा. तू विचार कर. देवा भाऊ, हात जोडून विनंती करतो राजा, डोकसं फोडू का पाय लागू तुया, मालाले भाव दे रे. कापूस 10,000 कर, तूर 12-14 कर, सोयाबीन 8-10 कर, का शेतकऱ्यासाठी एवढं तरी कर. कारण तुला असं वाटते का शेतकऱ्यानं भीक मागितली पाहिजे, तर एक काम कर राजा, भिकारी शेतकरी योजना काढ अशी, भिकारी शेतकरी योजना काढ अशी आणि आम्हाला त्या योजनेचा फॉर्म भरायला दे. आम्ही कोटरही दे त्याच्या संग, आम्ही भीक मागतो राजा. कारण पाळी भीक मागायची झाली आहे. माय शेतकरी म्हणून राहिला कर्ज माफ कर. अरे माय शेतकरी काहून म्हणून राहिला मालाले भाव नाही राजा. देणाऱ्याचं कर्ज कसं देईन, तुमच्या सरकारचं कर्ज कसं फेडन, याचा विचार केला का तुम्ही? अरे देवा भाऊ, म्हणून तो कर्जमाफी म्हणते रे माझ्या बापा, नाहीतर तिला गरज नाही रे कर्जमाफी करायची आणि कर्जमाफी मागायची. कारण तो एकच म्हणतो, मालाले भाव देत असान तर कर्ज माफ करू नको दादा, नसन देत तू कर्ज माफ कर, तो असा म्हणतो दादा. म्हणून सांगून राहिला माया देवेंद्र फडणवीस बापा, हात जोडून विनंती करतो रे, पाय रे जरासा आमच्या पोटाकडे, पाठीकडे लाता मार, पण पोटावर नको मारू राजा. प्रपंच पाहा लागते रे. कारण माया महाराष्ट्रातला शेतकरी झाडाच्या फांदीला अटकून राहिला, मरून राहिला, घराचं घरपण नाही होऊन राहिलं, घरात घर उद्ध्वस्त होऊन राहिलं दादा रे. लेकरं वाटेला लागून राहिले, लेकरं भीक मागून राहिले.
दिवाळीसारखी दिवाळी आली रे, दिवाळी पुरी आमची वावरात गेली रे दादा. नशीब फुटकं आहे आमचं शेतकऱ्याचं. भावांनो, शेतकऱ्याच्या पोटी जन्म घ्यायला पुरत नाही. टाटा बिर्ला अंबानीच्या पोटी जन्म घ्यायला पुरते, शेतकऱ्याच्या नाही रे. शेतकऱ्याचं जीवन वनवन आहे रे दादा, वनवन आहे. माया महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, हे सरकार आपलं नाही रे दादा. आपल्याला वाटत होतं हे सरकार आपलं राहीन रे, पण नाही. चुकीची भावना होती आपल्या मनात, चुकीची भावना होती रे दादा. असं वाटत होतं हे सरकार आपल्या शेतकऱ्याच्या हितासाठी आहे. शेतकरी हा मरून राहिला, याला काही फरक पडत नाही. हा माणूस बोलतो ते करत नाही, काही करत नाही. अपक्षात होता तर किती प्रेम भाव करत होता शेतकऱ्यासाठी, किती बोलत होता. अपक्षात होता तर पहिले किती बोलत होता, शेतकऱ्याचं हित चितत होता, सरकारले बोलत होता, केंद्राले बोलत होता. आता याचं गाणंच बदललं रे दादा, याचे सूर तालच बदलले रे दादा. अरे असं सरकार आहे रे दादा हे रे. हे देवा नारायणा, नाही तर शेतकऱ्याला घेऊन जाय, नाही तर शेतकऱ्याचे तार. शेतकऱ्याले पाण्याची गरज आहे आता. पाणी येऊन नाही राहिलं, शेतकरी पयाट्या मरून राहिल्या, पयाट्या मरून राहिल्या, तुरा मरून राहिला, सगळं मरून राहिलं. जेव्हा पाणी पाणी होतं तेव्हा शेतकरी म्हणत होता पाणी नको येऊ. आता पाणी येऊन नाही राहिलं, आता मरून राहिला शेतकरी. दादा, इकूनही जुलूम आहे, तिकूनही जुलूम आहे. तिकून देव तापते, इकून सरकार मारते. काय करावं रे दादा? हात जोडून विनंती करतो, हा फडणवीस साहेबापर्यंत व्हिडिओ पाठव. जय जवान, जय किसान दादा. आणि फॉलो कर, शेअर कर.